चला मित्रांनो, शेतकरी कन्या वैशू आणि दिदी यांचं म्हणणं काय आहे, त्यांना शाळा पण आहे, अभ्यास पण आहे, घरातलं काम पण आहे, शेतातलं काम पण आहे, तर त्यांचं याच्यावर काय मत आहे बा? म्हणजे मुलांनी काम करायला पाहिजे नाही करायला, पण मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं, पण आज बघा दिदू तुला काय वाटतं, काम केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे.
हा
केलं पाहिजे.
ओके, केलं पाहिजे आहे की नाही?
हम्म.
तुम्ही तर काम सांगितलं तर तुम्ही वाकडी तोंड करता, अरे बापरे आम्हाला त्यावेळेस कंटाळा येतो ना.
हा, त्यावेळेस कंटाळा येतो.
काम करणं गरजेचं आहे की नाही?
हम्म.
कामाने बघा आजारी नाही पडत किंवा कसला त्रास होत नाही. वैशू तुझं काय मत आहे?
नाही केलं पाहिजे.
अरे बाबा काय नाही केलं पाहिजे?
<laughs> ते ते कंटाळा येतो ना दिवसभर, रोज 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 काम करायचं म्हणलं
हा कसं काय? हा अरे रोज काम करायचं, खातो बी आपण दररोज ना.
त्याचा नाही येत कंटाळा, खायचा कंटाळा नसतो.
हा खायचं लाडू पाहिजे, जिलेबी पाहिजे, नाही ना गोड गोड पाहिजे, फळं पाहिजे. काम करायला काय कामाला माणसाला कोणी मेलं का आतापर्यंत काम करून?
काम करायला पाहिजे, पण
हां मला सांगा, कामाने आजपर्यंत कोणी मेले, कोणाला त्रास झाला, कोणाचा बॉडी फिटनेस संपला, कोणाला काम करून ढेरी आली, असं झालं का कधी?
पण थोडंच पाहिजे है ना.
असं असलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
कामाने ना मित्रांनो खरंच दिवसभर तरी नाही केलं तुम्ही दोन तास तीन तास, जसं आपण सकाळी व्यायाम करतो शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना काम असतं त्यात काही शंका नाही, पण मुलांना चांगली सवय लागते, चांगलं वळण लागतं. आईवडिलांबरोबर जर दिवसभर राहिले ना मुलं तर शंभर टक्के त्यांच्याकडून चांगलं घेण्यासारखं असतं आईवडिलांकडून. फक्त त्यात आईवडिलांनी भांडणं नाही केले पाहिजे वावरात जाऊन, आहे की नाही? तुम्ही फिरताय, तू काम नाही करीत, तू काम करतो, म्हणजे संस्कार जर चांगले लावायचे असतील तर आपल्याला ती सुधारणा करावी लागतील आईवडिलामध्ये, त्यावेळेस त्यांच्यावर चांगले संस्कार लागतील. शिस्त आईवडिलामध्ये असली तर मुलामध्ये ऑटोमॅटिक जाते. आणि अशा पद्धतीने जर आपण राहिलो तर मला नाही वाटत आयुष्यात काही कमी पडेल, कोणालाच कमी पडणार नाही. मित्रांनो तुमच्या याच्यावर मत सांगा, मुलांनी काम करायला पाहिजे, दोघींचं म्हणणं करायला पाहिजे, फक्त ते कंट्रोलमध्ये पाहिजे, त्याचा त्यांचा अभ्यासही झाला पाहिजे. आता आम्ही पूर्ण खत मारून झाल्यानंतर व्हिडिओ काढला. आम्ही दररोज संध्याकाळी व्हिडिओ मॅक्झिमम काढतो आणि सकाळी घरून निघायच्या अगोदर किंवा त्या वेळात, कामाच्या वेळात आम्ही कुठलाही व्हिडिओ काढत नाही आहे, कारण आम्हाला कामाच्या वेळेस वेळ नसतोय आणि काम करणं गरजेचं असते. विदाऊट वर्क आम्ही कधीच व्हिडिओ काढला नाही बाबा, किंवा एखाद्या दिवस सुट्टी असेल शेतातल्या कामाला किंवा यांना शाळेलाही, त्या दिवशी दिवसाचे व्हिडिओ असतात. सहसा प्रयत्न असतो संध्याकाळी किंवा सकाळ सकाळी व्हिडिओ तयार करायचा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचायचा. चला मित्रांनो, वय सुद्धा तुम्हाला काही बोलायचं अजून?
काय नाही, काम करा रोज.
<laughs> काम करा रोज, पण मजा बी करा, खा प्या मजा करा, आईवडिलांची आज्ञा पाळा, आईवडिलांनीही मुलांना भरपूर प्रेम द्या, त्यांचा रागराग करू नका. मुलं मुली सारखेच त्यांना सन्मान द्या. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच घरात मुलींना थोडं कमी लेखलं जातं, मुलांना जास्त. कधी कधी काही काही घरात मुलींना जास्त लेखलं जातं, मुलांना कमी लेखलं जातं. तर माझं हे मत आहे, सगळ्यांना समान वागणूक द्या, जेणेकरून आपल्या मुलं मुलांना आहे ना असं थोडे वेगळे विचार येणार नाही आपल्या आईवडिलाविषयी किंवा बहीण भावाविषयी. तर चला मित्रांनो, विचार नक्की चांगले असतात, ते तुम्ही कोणत्या प्रकारे घेतात ते फार महत्त्वाचे. आणि आपण आहोत सगळे शेतकरी मित्र, जे नोकरीला असतील तेही शेत शेतकऱ्याचेच मुलं आहेत, फक्त ते शहरात गेले नोकरीसाठी आणि त्यांना शेतीचा फार सार्थ अभिमान असतो सगळ्या नोकरदारांना असेल किंवा बाहेरच्या ज्या बाहेर गेले लोक आहेत आपल्या गाव सोडून. तर चला मित्रांनो, शेतकरी आहे म्हणून जग आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा उगाच म्हटलं जात नाही आणि बऱ्याचशा अडचणी असतात शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये. त्याला सामोरं जाऊन तो आपलं जीवन जगत असतो, मुलाबाळांचं आयुष्य तो सुधारायचा प्रयत्न करत असतो आणि मुलाबाळांनी त्यांना हातभार लावला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. बरोबर.
तर इथून पुढे आम्हाला दररोज थोडीफार मदत करीत जा. तुम्ही म्हणता पप्पा आम्ही काय काम करणार नाही, आम्हाला आलाय कटाळाच होणार नाही ना?
नाही.
तर मित्रांनो अजिबात नाही. व्हिडिओ जसं ते भोळ्या भावड्या दाखवतात तसं नाही, हुशार आहेत. ही आहे सेकंड इयर चौदावीला आणि ही आहे बारावी सायन्स, दोन्ही सायन्स आहेत. ती करते एम पी एस सीची स्टडी आणि हिचं सुद्धा स्वप्न आहे की एम पी एस सी आपली करायची. पुढं काय होईल तो रिझल्ट येईल तो येईल. पण हुशार दोघी पण आहेत, त्यांच्या मैत्रिणी व्हिडिओ पाहतात, त्यांना माहिती हुशार आहेत का नाही. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांना आपणच प्रबळ करायचं असतं, त्यांना सगळ्या गोष्टी साथ द्यायची असते, बरोबर आहे की नाही? चला मित्रांनो, आता करायची मोटर चालू आणि निघायचं घरी. पुरे नो, चला ओके ना?